पाटील फॉरेस्टमध्ये पाणी अडवलं तेव्हा दिलीप शेटकर आम्ही सगळे नगरसेवक गेलो आणि म्हणालो की आम्ही सगळं आणलंय, आता सगळं शिजलंय, पण नळाची तुटी सोडायची अण्णा, आणि फॉरेस्टनं पाणी अडवलंय. अण्णांनी काय गुरुमंत्र दिला, दुसरे पहाटे पहाटे पाच वाजता लाईन तिथून काम आमचं चालू झालं. हे कशाचं प्रतीक आहे? अरे कामाचं प्रतीक आहे, कामाचं. ही जनता विसरणारी नाही, काम करील त्याला माणसं मदत करतात. एक वर्ष एक वेळेस नगरसेवक होऊन होऊन दुसऱ्या वेळेस तो गायब असतो. एक वर्ष जिल्हा परिषद सदस्य होतो, तिसऱ्या दिवस वेळेस गायब असतो. अरे चार चार वेळेस जिल्हा परिषद सदस्य, तीन वेळेस आमदार. अरे हे कशाचं प्रतीक आहे? कामाचं प्रतीक आहे, कामाचं. जनता दूध खिळी नाही, लोक वेडी नाहीत. आम्ही पुढारी एखाद्या वेळेस वेडी होऊ, पण तुम्ही मतदार मात्र सुज्ञ आहात. तुम्ही मतं मात्र योग्य ठिकाणी तुमचं बटन दाबलं जातं, घड्याळालाच दाबलं जातं. अण्णाच्या वेळेस आम्ही अनेक वेळा अण्णाला सुद्धा विरोध केला, पण लोकांनी आम्हाला काही वेळेस आमचं सुद्धा चुकलं असेल मागच्या पंचवार्षिकला, त्याच्या पंचवार्षिकला, आणि आम्ही चुकीच्या उमेदवाराच्या मागे गेलो. लोकांनी आम्हाला नाकारलं तालुक्याच्या राजकारणात, पण गावात आम्हाला ठेवलं, पण तालुक्याच्या राजकारणात नाकारलं. आम्ही विचार केला, अरे आपलं कुठेतरी चुकतंय, काम करणाऱ्या माणसाच्या मागे जायचं. म्हणून आळंदीकर आम्ही सगळेजण, सगळे नगरसेवक, अकराचे अकरा नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे, आणि आम्ही सगळेजण अण्णाच्या पाठीमागे राहिलो. अरे अण्णाच्या मागे का राहायचं, उमेदवाराच्या मागे का राहायचं? जो आपल्या सुखात येतो, आपल्या दुःखात येतो, आपल्या मैतीला येतो, आपल्या दहाव्याला येतो आणि आपल्यासाठी सातत्याने आळंदीच्या वडगाव चौकात दिसतो, तो उमेदवार म्हणून आम्हाला अण्णाच्या मागे जायचे. आपल्या मागं आळंदीत या बरं तुम्ही, आताचे उमेदवार बघा, नौखे उमेदवार कोण आहे ते मला तर नाव पण माहिती नव्हतं, आताच कळलंय. नाव पण घेणार नाही त्या उमेदवाराचं मी. पण कधी आळंदीला आले आणि चार चौघाचं काम केलंय. महाभारताचं युद्ध चाललं होतं, त्या महाभारतामध्ये शंभर कौरव आणि पाच पांडव होते. पाच पांडवामध्ये युधिष्ठर आणि दुर्योधन यांचं युद्ध चाललं, पण शंभर दुर्योधन कौरव एकीकडं आणि एक युधिष्ठर एकीकडं, त्या युधिष्ठराचा विजय झाला. हा नीतीचा खेळ आहे. दहा वेळेस असू द्या ना पाच वेळेस असू द्या, तुम्ही आम्ही मतं जे देणार आहोत काम करणाऱ्या माणसाला देणार आहोत. अरे ही अण्णाची फॅमिली बघा, सगळे मोहिते पाटलाचे परिवार, संजू शेठ मोहिते असतील, दिलीप अण्णा असतील, त्यांचे पुतणे असतील, रात्र दिवस तुमचं काय काम असलं कुणाला संजूला फोन करा, अण्णाला फोन करा, लगेच फोन उचलतात.
आता आमच्याकडे फोन उचलायला वेळ नाही. आम्ही नगरसेवक झालो तर आमच्याकडे पीए असतो आणि तो पीए म्हणतो वेळ थोड्या टायमाने फोन करा. अण्णाला फोन करा बरं. आता अण्णाला तेव्हा फोनवर बोलत बसलेले आहेत. त्याचं कारण एक आहे की जनतेशी नाळ जुड जुडलेले आहे म्हणून अण्णाला मतदान करायचंय. या आळंदीमध्ये तुम्हाला मला एक सांगायचंय तुमच्या वतीने, एक इंच मला सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आणि एक इंच मोकळी जागा दाखवा आणि आळंदीचा विकास कुठं करायचा ते सांगा. आणि अण्णाला आम्ही म्हणलं, अण्णा आता आमचा सगळा विकास झालाय, आमच्या गावचा झालाय, आमच्या आळंदीचा झालाय, आमचा इंद्रायणीचा विकास करायचा राहिला, आमच्या इंद्रायणी तेवढी अस्वच्छ राहिलेली आहे. अण्णा म्हणले, अशोकराव माझं काम आहे, माझं काम महाराष्ट्रापुरतं आहे, पण ह्याला पैसा लागणार तर केंद्र सरकार देणार आणि केंद्रात सत्ता मोदीची आहे आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता आमची त्यांची युती आहे. आम्ही तुम्ही मिळून जाऊ मोदी साहेबाकडं आणि नमामि इंद्रायणीच्या माध्यमातून इंद्रायणी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून आळंदीचा विकास करू. या ठिकाणी जाहीर सभा झाली मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी उमेदवाराची. तो उमेदवार म्हणला की मी आळंदीच्या इंद्रायणीचा विकास करतो. कसा करणार? केंद्रात सत्ता भारतीय जनता पार्टीची, महाराष्ट्र सरकार महाराष्ट्राचं सत्ता युतीची, तुम्ही विकास कसा करणार आम्हाला सांगा. तुमच्या घरून पैसे घालणार का? हजारो कोटीचा निधी त्या इंद्रायणी विकासासाठी लागतो. तो निधी आणण्याचं आणि देण्याचं काम भारतीय जनता पार्टी युती सरकारला करणार आहे. म्हणून आपण अण्णाला मतं द्यायची आहेत. सुज्ञ मतदार आहोत आपण, सुज्ञ आहोत. अनेक बरेच जण बोलायचंय, बोलण्यापेक्षा अण्णाचं आपल्याला भाषण ऐकायचंय. म्हणून मला सर्वांना विनंती आहे, हात वर करून सांगा, आपलं मत अण्णाला, आपलं मत अण्णाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.